PM kisan की 20वीं किस्त को लेकर फिर बड़ा अपडेट सामने आया। पहले खबर आई थी कि 20 जून को PM kisan की 20वीं किस्त आ सकती है, लेकिन पीएम मोदी के विदेश दौरे के बीच अब ये जानकारी सामने आई है कि PM kisan की किस्त जून के आखिर में जारी हो।
तर शेतकरी मित्रांनो, हो, तुम्ही जे ऐकलं ते सत्य आहे. बघा आता मुख्यमंत्र्यांनी आता मोठी नवीन GR टाकण्यात आला आहे. बघा आता namo shetkari yojana आणि PM kisan yojana, बघा या दोन्ही योजनांना आता सुरुवात होणार. बघा आता त्यांची नक्की तारीख कोणती असणार, बघा त्यांना आता संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा आता लाभार्थ्यांना तुम्हाला नक्की कोणत्या तारखेला पैसे मिळणार, तर बघा तुमची तारीख आता नक्की कोणती केली आहे मुख्यमंत्र्यांनी. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की बघा आता मागील सरकारने आता PM kisan योजनेचा मागील 19वा हप्ता ह्या पंतप्रधानांच्या हस्ते झाला होता. बघा ते दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी असा वितरित करण्यात आला होता. बघा आता योजना अंतर्गत आता धर्तीवर सरकारने सुरू केलेली namo shetkari yojana मागील 6वा हप्ता बघा PM kisan योजनेच्या हप्त्यामागच महिन्याचे 29 मार्च 2025 रोजी असा वितरित करण्यात आला होता. तर बघा आता 20वा हप्ता आणि 7वा हप्ता कधी मिळणार, म्हणजेच की बघा आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला समजून येतो की बघा PM kisan योजनेचा 19वा हप्ता वितरित होऊन आता जून महिन्याचे 4 महिनेही होत आहे. तर बघा नमो शेतकरी योजनेलाही तसंच होत आहे. बघा जून महिन्याचे 3 महिनेही पूर्ण झाले नमो शेतकऱ्यांचे. तर बघा आता एक प्रश्न पडला की बघा शेतकरी मित्रांनो, योजनेचा या जून महिन्याचे पैसे आता तुम्हाला किती तारखेला मिळणार. तर बघा 20वा हप्ता आता राज्य सरकारने namo shetkari yojana आणि हे दोन्ही योजनांची आता त्यांनी तारीख सांगितली आहे नक्की बघा. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, एक माहितीनुसार आले की बघा तुम्हाला आता 100% माहिती आता तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, फडणवीसने काय म्हणले बघा, या जून महिन्याचे पैसे आता केंद्र सरकारच्या व PM kisan yojana 20वा हप्ता आता सरकारच्या वितरित करण्यात येत आहे. बघा त्यांच्या हस्ते आता तुम्हाला पैसे मिळणार आहे. आणि तसंच नमो शेतकऱ्याचा बघा namo shetkari yojana या अंतर्गत बघा आता योजना अंतर्गत आता लाभार्थ्यांना बघा 93 कोटी 25 लाख रुपयाची आता निधी मंजूर केली आहे. तर बघा लाभार्थ्यांना सर्व शेतकऱ्यांना आता एकत्र 4000 रुपये असे दोन्ही योजनांचे तुम्हाला मिळणार आहेत. तर बघा आता हे किती तारखेला मिळणार. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बघा जर तुमचे बँक खात्याला आधार कार्ड जर लिंक नसेल, eKYC नसेल तर तेही करून जा, कारण बघा त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे अजूनही पैसे मिळाले नाही. तर तुम्ही हे काम लवकरात लवकर करून जा. तर बघा आता तुम्हाला नक्की तारीख कोणत्या तारखेला मिळणार. तर बघा तसेच बघा दुसरी गोष्ट म्हणजे बघा नेमके PM kisan योजनेचा 20वा हप्ता आता कोणत्या दिवशी आणि कोणत्या तारखेला मिळणार. बघा शेतकरी मित्रांनो, दर 4 महिन्याला हप्ता होऊन वेळेस आता महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसेला जमा होण्यास सुरुवात होतो. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना तर माहीतच आहे, बघा प्रत्येक योजनांचे पैसे लास्टच्या आठवड्यात मिळून जातात. तर बघा आता या योजनाचे पैसे किती तारखेला मिळणार. तर बघा सूचनानुसार आता मुख्यमंत्र्यांनी एक जाहिरात टाकला, त्या जाहिरातमधले काय सांगितले बघा. बघा तुमचे जून महिन्याचे पैसे शेवटच्या आठवड्यात म्हणजेच की बघा 23 जून ते 30 जून या तुमचे दिवसातने तुमचे कालावधीत तुमचे PM kisan yojana व namo shetkari yojana या दोन्ही योजनांचे पैसे तुम्हाला आता मिळून जातील असं त्यांनी एक जाहिरात टाकलं आहे. तर बघा योजनातने आता प्रत्येक शेतकऱ्यांना आता एकत्र पैसे जमा होणार. तर लाभार्थ्यांना तुम्हाला आता माहीतच झाले असेल. तर बघा तुमच्या खात्यातने आता पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा तुम्ही हे कामं लवकर नाही केलं तर ते होऊ शकणार आहे. तर आपले बँक खाते लवकरात लवकर चेक करून घ्या. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.